हे एव्हरीवन, मी आहे तृप्ती, तुमचं आपल्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. आज रविवार होता, सकाळी सकाळी मला वेळ मिळाला, त्याच्यामुळे मग मी चहा वगैरे घेतला आणि मला बिलकुल प्लेन चहा आवडत नाही, त्याच्यामुळे मसाला तयार करून घेते. येथे वेलदोडे आणि दालचिनीला मी जाडसर कुटून घेतलेला आहे. यांची पावडर पण बनवली असते मी, परंतु ती पावडर जर चहामध्ये टाकली तर चहा कडू लागते, त्याच्यामुळे मी तिला जाडसरच कुटून घेते. इथे माझा मुलगा पार्थ खेळतोय आणि लोणच्याची बरणी मी तिथे उघडी करून ठेवलेली आहे, जेणेकरून लोणच्याला हवा लागते आणि लोणचं जास्ती दिवस चांगलं राहतं, टिकतं. येथे दालचिनीला मस्त जाडसर कुटून घेतलं, वेलदोड्यांना कुटून घेतलं आहे, एकत्र केलं, एका डब्बीत टाकलेलं आहे. दालचिनी खाणे खूप चांगलं असतं, त्याच्यामुळे मी त्याचा उपयोग चहामध्ये करते, कारण की चहामार्फत का असे ना ते आपल्या पोटात जाणं आवश्यक असतं. येथे आता एक चुकटी घ्यायची आणि चहामध्ये टाकायची, चहा खूप छान लागतो. मस्त डब्बीला झाकण लावलं आणि बाजूला ठेवलं. येथे बघा किचनमध्ये खूपच पसारा झालेला आहे, कोणत्या पण वस्तू कुठे पण ठेवून दिलेल्या आहेत. ते मग मी त्या सगळ्या खाली उतरवते आता आणि किचन कॉर्नर साफ करते. फक्त 8 दिवस जरी आपण लक्ष दिलं नाही तरी अशी घाण होते. बघा अशी अवस्था होऊन गेलेली माझ्या किचनची, बघा किती घाण होऊन गेलेलं आहे. डेली साफ करते, परंतु हे रॅक मी रोज रोज खाली उतरवत नाही, पुसत नाही, त्याच्यामुळे बघा 8 दिवसात क्लीन करते तरी पण खूप खराब अवस्था होऊन गेलेली ती किचन कॉर्नरची. तर चला आता मी हे साफ करून घेते. ते पाणी टाकलं, पाणी टाकून स्वच्छता ती सगळी घाण काढते पहिले आणि मग साबण आणि विम लिक्विडने भांड्याची घासणीने मस्त साफ करून घेते. येथे घासून घेते, विंडो पण घासते आणि असं भिंती पण घासून घेते, काने कोपरे सगळे. आणि इथं जी विंडो आहे ना ही वरती बाहेरून सिमेंटची भरलेली आहे, हिला घासली तरी ती निघत नाही. मी जेवढं स्वच्छ करता येतं तेवढं करते. हे माझं रेंटचं घर आहे तरी पण मी त्याला स्वच्छ करून खूप छान ठेवते. ते थोडं जुनं आहे तरी पण स्वच्छता जर ठेवली ना कोणती पण गोष्ट एकदम सुंदर आणि टापटीप दिसते. हे बघा मस्त मी इथं भिंती पण घासून घेतल्या, विंडो पण घासून घेतली, कॉर्नर पण घासला आणि इकडे पण सगळं किचन घासला. किचनची मोठी विंडो होती ती पण घासली, वरची भिंत घासली, सगळं घासलं धुतलं. आता हे जे रॅक आहेत ते मी रिकामे केले इथं. आणि सगळ्यात पहिले मग त्या बरण्या होत्या, त्या बरण्यांना ओल्या फडक्याने पुसलं, कोरड्या फडक्याने पुसलं आणि मग हे रॅक आता धुवायला घेऊन आलेली आहे. हे रॅकला पण डायरेक्ट बाथरूममध्ये घेऊन आली, त्यांना असं साबण घासण्याने घासून टाकलं आणि मस्त मग्ग्याने पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतल्या त्या, कारण की घासणं कारण थोडेफार चिकट झालेल्या असतात त्या आणि त्यांच्यावरती घाण राहते, त्याच्यामुळे त्यांना स्वच्छ घासल्या. गरम पाण्याने होतं गिझरचं ते पण टाकून मस्त स्वच्छ धुतलं आणि फॅनखाली 10 मिनटं ठेवलं पाणी निथरण्यासाठी. 10 मिनटानंतर पुसून घेतलं त्यांना कोरड्या फडक्याने. आता ते अगदी चमकतायत. त्यांना आता किचनवरती जाऊ ठेवूया आणि किचनला सर्वप्रथम कॉर्नरला पण पुसून घेते कोरड्या फडक्याने. आणि ते रॅक ठेवते आता. ते छोटे छोटे रॅक आहेत, ते मी ऑनलाईन मागवलेले आहेत, कारण की माझ्याकडे मोठा रॅक नाही आहे आणि जे कपाट आहे ना ते पण छोटंसं आहे, त्याच्यामुळे ते थोडंसं सामान भांडं ठेवायला थोडा प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे मी असे छोटे छोटे ऑनलाईन रॅक मागून घेतलेले आहेत. आणि बघू शकता तुम्ही आता माझा किचनचा लुक, तरी मी अजून पुढे जाऊन थोडं चेंज केलेलं आहे, ते दिसेलच तुम्हाला व्हिडिओमध्ये. हे असं मस्त दिसतंय आता, स्वच्छ पण झालं आणि सगळ्या वस्तू व्यवस्थित टापटीप ठेवल्या. मी 2 ग्लासवरती काढून ठेवले, कारण की ते ओले जर राहिले ना ते किचन ट्रॉलीमध्ये ठेवून देतात किंवा माठावरती ठेवतात. माठावरती एक असतोच, परंतु अजून माझे मुलं आणि माझे पतिदेव परत दुसरे ग्लास काढतात, म्हणून मी 2 ग्लास असे वरती ठेवले. आणि बघा नंतर मग फ्रीज उघडलं, अरे बापरे, फ्रीजला तर 15 दिवस झालेले होते क्लिनिंगला. मग फ्रीजमध्ये सगळ्या वस्तू उतरवल्या आणि बाहेर काढल्या, त्याच्यातले काच घासले, त्याला स्वच्छ केलं. इथे किचनचं फायनल लुक असा झालेला आहे, मस्तपैकी चमकतंय, आता फ्रेश वाटतंय. आणि ती माझ्या मुलाची टिफिन बॅग आहे, त्याच्यामुळे मी तिथे टांगून दिलेली तिला. आणि नंतर बघा फ्रीज पण क्लीन झालं, त्याचे दरवाजाचे दोघं काच तुटलेले होते ते जोडले, ते काच घासले, सगळं डीप क्लीन केलेलं आहे, सगळ्या वस्तू व्यवस्थित लावलेल्या आहेत. फ्रीज आता मस्त सेट झालेला आहे. इथे रात्री मटकी टाकली होती मी मोड आणण्यासाठी, मटकी काढली, मटकीला धुतली, मसाला मस्त काळा मसाला दळून घेतला आणि मस्त झणझणीत अशी मटकीची भाजी आणि चपाती बनवली. असं माझं किचन मस्त स्वच्छ केला पहिले आणि मग नंतर स्वयंपाक बनवला, मस्त गरमागरम जेवण केलं. आणि आता आम्ही तयार होऊन जाते मी गार्डनला. मस्त छोटीशी ट्रिप केली आम्ही संडेची. येथे आलेली आहे मी जळगाव येथील लांडोरखोरी पार्कला, याला फॉरेस्ट पार्क पण म्हणतात. दुपारच्या वेळेला मस्त जेवण करून इथं आलो मुलांना घेऊन. आणि बघा हे सुरुवातीला गेट आहे, गेटमध्ये जातोय आता आम्ही. इथे बघा माझी मुलं आहेत, माझे पती आहेत आणि आता ते तिकीट काढतील. मी इकडे तोपर्यंत ही क्लिप घेते. आणि हे बघा इतकं छान होतं, अगदी सुंदर होतं, मस्त तिथे आर्टिफिशियल बर्ड होते, आर्टिफिशियल ॲनिमल होते. आणि हे बघा माझा मोठा मुलगा आणि छोटा मुलगा इथे तिकीट काढताय. लहान मुलांचं 10 रुपये तिकीट होतं आणि मोठ्यांचं 20 होतं. तर आम्ही तिकीट काढलं आता आणि एंट्री केली गार्डनमध्ये. येथे बघा किती छान ॲनिमल आहेत तर, आणि जे जे झाडं आहेत ना त्यांची पण इन्फॉर्मेशन होती तिथं, स्कॅनर करायचं आणि कोणतं झाड आहे काय आहे त्यांची माहिती आपल्याला बरोबर मिळून जायची. तर इथे आम्ही आता मस्त जातोय इकडे पॉन्डकडे. इथे इतके क्यूट क्यूट बदक होते ना, आणि ते मुलं काय करायचे ते तर त्यांनी कुरकुरे मुरमुरे आणलेले होते, चिवडा आणलेला होता, ते टाकायचे आणि ते मस्त खायचे. आणि मी फक्त फ्रूट्स घेऊन गेलेले ते चिक्कू आणि बनाना. अरे बापरे, ते खात नव्हते, ते मी टाकून पाहिलं आहे. आता मी नेक्स्ट टाईम जाईल ना तर नक्कीच चिवडा घेऊन जाईल आणि त्यांना मस्त खाऊ घालेल. आणि बघा आणि मस्तपैकी पॉन्ड होता, त्याच्यात आर्टिफिशियल बर्ड पण होते आणि बाकीचे रिअलवाले पण होते. आणि त्याच्यावरती ते पॉन्डच्यावरती असं मस्त ब्रिज आहे छोटासा. बघा माझा पार्क चालतंय असं असं मस्तपैकी आम्ही आता ब्रिजवरून आलो इकडे पुढे. आणि बघू शकता तुम्ही एकदम छान वाटलं. तो हाय करतोय तुम्हाला.
आता इकडे आलो पुढे आणि पुढे आल्यावरती पण इतकी छान ग्रीनरी आणि इथे किंगफिशर बसलेला होता. हा बर्ड आहे ना, अतिशय निरीक्षण करायचा आणि फिशला पकडायचा. इथं फिशला पकडण्यासाठीच तो अगदी एकदम शांत बसलेला राहायचा आणि फिश दिसला की बरोबर त्याला कॅच करायचा आणि खाऊन घ्यायचा. इथं हरिण होतं, तिथं घुबड होती आणि मस्त हट होती. तिथं खूप लोक आलेले होते, रविवारचा दिवस होता त्याच्यामुळे. आणि आम्ही खूप पिक्चर क्लिक केले, मुलांचे फोटो काढले, आमचे फोटो काढले. इथं क्यूट क्यूट डस्टबिन पण होते मस्त काय. आणि हे बघा, इथं पॉन्ड आहे, इथं स्नेक पण होता, साप होता. एकदम सट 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 करायचा तो आणि आम्ही गेलो ना, अगदी शांत होऊन गेला तिथं. मग त्याची पण क्लिप मी घेतली आणि मस्त फिरलो, एन्जॉय केला आणि आलो घरी. घरी आल्यावर मी गरमागरम चहा घेतला सर्वप्रथम आणि बघितलं तर लाईट गेलेली होती. मग माझे कपडे राहून गेलेले होते. मग लाईट आल्यानंतर मग मी घरी आल्यावरती कपडे लावले, कपडे वॉश केले आणि आता कपडे काढून घेते, कपडे सुकत टाकते बाहेर. तर आता पाऊस चालू आहे, मी बाहेर कपडे टाकू शकत नाही आहे, बारीक बारीक पाऊस चालू झाला आहे. आता कपडे मी घरातच फॅनखाली वाळू घालते, सकाळी उन्हात ठेवून देईन. आणि असे मग माझं असं दिवसाचं रुटीन होतं तोपर्यंत.